अस्तित्व. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. समर, पण या घरात माझं अस्तित्व काय? What is my existence? मीराच्या या अनपेक्षित प्रश्नाने समीर भयंकर बेचैन झाला होता. तो एक निर्माता होता आणि मीरा त्याची फक्त आणि फक्त निर्मिती. मीरा घरात आल्यापासून बिट्टूची चिडचिड कमी झाली होती. अगदी पहिल्यासारखाच तो हसू खेळू लागला होता. बिट्टूला आनंदी पाहून समर आणि आरुषीचं टेन्शन कमी झालं होतं. कमी का, जवळजवळ नाहीसंच झालं होतं. बिट्टूचं त्यांना काहीच करावं लागत नव्हतं. त्याच्या खाण्यापिण्यापासून अभ्यासा खेळण्यापर्यंत सगळं मीरा पाहत होती. समरचे आईबाबा गावी गेल्यापासून बिट्टूची चिडचिड होऊ लागली होती. काही दिवस आरुषीची बहीण घरी राहायला आली होती. तिच्यामुळे तो आनंदी राहू लागला होता. ती त्याच्याबरोबर खेळायची, गाणी गोष्टी म्हणायची. त्यामुळे आरुषीचं टेन्शन गेलं होतं. पण अचानक तिचं लग्न ठरलं आणि ती तिथून निघून गेली. त्यानंतर बिट्टूने अंथरूणच धरलं. आरुषीचं ऑफिसमधलं प्रेशर वाढत होतं. ती आता ब्रांच हेड झाली होती. नाही म्हटलं तरी महिन्यातून एखादी फील्ड ट्रिप किंवा टूर ठरलेली असायची. बिट्टूला शाळेमुळे तिथे घेऊन जाणं शक्य नव्हतं. त्यावेळी समरचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोटचं प्रोजेक्ट अगदी पीकवर आलं होतं. त्याने बनवलेल्या इमोशनल रोबोटचं लॉन्चिंग जवळजवळ झालं होतं. जिथे तिथे त्याचं कौतुक होत होतं. भारतातून आणि विदेशातून अशा प्रकारच्या रोबोटची प्रचंड मागणी असणार होती हे कंपनीला देखील ठाऊक होतं आणि म्हणूनच त्याला क्षणभराचीही उसंत नव्हती. त्याने बनवलेली मीरा कौतुकाचा विषय झाली होती. मीरा दिसायला तर देखणी होतीच, पण तेवढ्याच लेवलचं इंटेलिजन्स तिच्यात फीड केलं होतं. ती स्मार्ट होती, हुशार होती. सगळ्यात म्हणजे तिच्यात काही प्रमाणात, अगदी थोड्या प्रमाणात का होईना, इमोशन्स फीड केल्या होत्या. मीरा म्हणजे एक भावनिक बुद्ध्यांक असलेली रोबोट होती. तिची प्रसिद्धी जिथे तिथे होत होती. अनेकदा मीराचा इंटरव्ह्यू टीव्हीवर सुद्धा झळकला होता. मार्केटमध्ये अशा प्रकारचे रोबोट्स आणण्यापूर्वी मीराचं ऑटो पायलटिंग आणि टेस्टिंग करण्यासाठी त्याने तिला घरी आणलं होतं. सुरुवातीचे एक दोन दिवस जरा सगळ्यांनाच अवघड वाटलं, पण हळूहळू मीरा घरातल्यांसोबत आणि घरातले मीरासोबत चांगलेच रुळायला लागले होते. आता तर मीराशिवाय घरातलं पान देखील हलत नव्हतं. बिट्टू शाळेतून घरी आला की त्याला समोर मीराच लागायची. मीरा फीड केल्याप्रमाणे त्याला गोष्टी सांगायची, गाणी म्हणायची. सकाळी प्रोग्राम फीड केल्याप्रमाणे जेवण देखील तयार करून ठेवायची. तिच्या कामाचा उरक इतका होता की चार माणसांचं काम एका तासाभरात ती करून टाकायची. नुसती क्वांटिटीच नाही तर कामात तिची क्वालिटीसुद्धा तेवढीच चांगली होती. तिने बनवलेल्या पोळ्या खाताना समरला आईच्या चपात्यांची आठवण झाल्या वाचून राहायचं नाही.
सॅलडचं कटिंग इतकं अप्रतिम होतं की आरुषीलाच कधीकधी तिच्या कामाचा हेवा वाटायचा. समर आला की ती जेवण गरम करून द्यायची. आठवणीने, सॉरी सॉरी, फीड केल्याप्रमाणे गार ताक त्याला आणून द्यायची. ते तिघं जेवेपर्यंत त्यांचा बेड नीट करून ठेवायची, त्यांच्या झोपेची तयारी करायची आणि ते झोपेपर्यंत भांडी डिशवॉशरमध्ये टाकून घासून पुसून स्वच्छ देखील करून ठेवायची. कोणतंही बिल असो, ऑनलाईन पेमेंट असो, न चुकता त्याची आठवण करून द्यायची. कुणाच्या ओळखीच्याचा बर्थडे असला की त्याची सकाळीच घोषणा करून टाकायची. वाण सामान संपलं आहे, भाज्या संपल्या आहेत, दूध आणायचं आहे, सगळं सगळं तिला ठाऊक असायचं. मुख्य म्हणजे बिट्टू थकेपर्यंत ती त्याच्यासोबत खेळायची आणि त्याच्यासोबतच असायची. क्रिकेटपासून चेसपर्यंत तो म्हणेल ते सगळे गेम तिला यायचे आणि ती खेळायची देखील. त्याला हवं असेल तेव्हा गाणं, हवं असेल तेव्हा गोष्ट सांगायची. त्याच्यामुळेच समर आणि आरुषी दोघेही आपापल्या कामांमध्ये 100% देऊ शकत होते. ऑफिसमध्ये त्यांची प्रगती झपाट्याने होत होती. बिट्टूसुद्धा आनंदी राहू लागला होता. सगळंच कसं छान छान चाललं होतं. पण अलीकडे काहीतरी बिनसल्यासारखं झालं होतं खरं. मीराचं वागणं रुळावरून घसरल्यासारखं होत होतं. फीड केलेल्या प्रोग्रामपेक्षा ती जरा वेगळंच वागत होती. तिचं हे वेगळेपण आरुषी किंवा बिट्टूला लक्षात आलं नसलं तरी समरला मात्र ते जाणवलं होतं, कारण तो तिचा क्रिएटर होता. बिट्टू झोपला तरी त्याच्या उशाशी बसून राहणं, त्याच्या डोक्यावर उगीचच हात फिरवत राहणं, त्याला उचलून घेणं, जवळ घेणं हे सुरुवातीला आश्चर्यकारक वाटत असलं तरी आता समरला ते भीतीदायक वाटत होतं. गेल्या रविवारी जेव्हा मॉलला जायचा प्रोग्राम ठरला तेव्हा आपल्यासोबत मीरा हवीच असा बिट्टूने हट्ट केला होता. अख्ख्या मॉलभर तो तिच्यासोबतच हिंडत होता. हॉटेलमध्ये आरुषीने त्याला भरवायला घेतलं तेव्हा तिला डावलून डावलून मला मीराच भरवेल असा हट्ट त्याने केला. फिरायला जाताना, खेळायला जाताना आरुषीने ऑर्डर दिल्याप्रमाणे कपडे ती बिट्टूला घालतच नव्हती. अलीकडे त्याचे कपडे ती स्वतःच चॉईस करत होती. आरुषी म्हणाली पण होती, अरे ए बाबा समर, अलीकडे तुझ्या त्या मीराला झालंय तरी काय? प्रोग्राम फीड केल्याप्रमाणे वागतच नाहीये. तिला जरा अपडेट करायचं असेल तर करून घे ना, उगीच आपले प्रॉब्लेम्स व्हायला नकोत. ती आहे म्हणून आपण आहोत रे बाबा. म्हणजे आरुषीच्या सुद्धा लक्षात आलं होतं की मीरा फीड केलेल्या प्रोग्रामप्रमाणे वागत नाहीये, पण तिच्या मते मीरात काहीतरी बिघाड झाला असेल म्हणून ती अशी वागते आहे असं आरुषीला वाटलं होतं. पण हळूहळू समीरला मीराच्या वागण्याची कल्पना येऊ लागली होती. मीराला अपग्रेड करायची खरंच गरज आहे का? मीराला अपग्रेड करायची गरज नव्हती. कदाचित ती स्वतःची स्वतःच अपग्रेड होत होती. तिच्या काही गोष्टी समरला आता खूप खटकायला लागल्या होत्या.
आरुषीचे इस्त्रीचे कपडे वॉर्डरोबमध्ये ठेवताना त्यातला एक सुंदरसा ड्रेस तिने स्वतःवर चढवून पाहिला होता आणि कितीतरी वेळ ती स्वतःलाच आरशात न्याहाळून पाहत होती. कदाचित समरला ते कळलंही नसतं, पण मीराचं हे असं वागणं त्याला आता खटकू लागलं होतं. म्हणून घरातल्या लावलेल्या व्हिडिओ कॅमेरामध्ये त्याने मीराच्या हालचालींचं बारीक निरीक्षण केलं होतं आणि तेव्हा अनेक गोष्टी त्याला लक्षात आल्या होत्या. तिचं वागणं त्याला विक्षिप्त वाटलं होतं. एकदा सहज आरुषीला तो म्हणाला होता, रोज रोज पोळी भाजीचा कंटाळा आलाय ग, कधीतरी पुरी भाजी करूया ना. आणि त्याच रात्री न सांगता मीराने पुरी भाजी केली होती. जेवताना आरुषी हसत होती. म्हणाली, अच्छा, खरा कल्प्रिट तर तू आहेस. मी दिलेल्या कमांड तू बदलतोस आणि मी बिचाऱ्या त्या मीरावर आळ घेतला. सकाळी मी पोळी भाजीचीच कमांड दिली होती, पण चेंज करून तू पुरी भाजीची कमांड टाकलीस होय. कारण तेव्हा आरुषीला असं वाटलं होतं की पुरी करण्याची कमांड समरने बदलली आहे, पण समरने तर असं काहीच केलं नव्हतं. मीराने तो निर्णय स्वतःचा स्वतःच घेतला होता. नक्की काय चाललंय हे समरला शोधता येत नव्हतं. मीराच्या प्रोग्रामिंगमध्ये खरंच काही बिघाड झालाय हे त्याला पाहायचं होतं, पण कामाचं प्रेशर एवढं वाढलं होतं की त्याला ते पाहता येत नव्हतं. पण बिघाड झाला असता तर ती कामं चुकली असती. तसं काही होत नव्हतं. तिच्या मनाप्रमाणे ती कामं करत असली तरी तिची सगळी कामं अगदी परफेक्ट होती. म्हणजे निश्चितच काहीतरी विचित्र घडतंय याची समरला भनक लागली. त्याला खरी भीती तर तेव्हा वाटली जेव्हा मीरा नॉक न करता बेडरूममध्ये आली. समर रागाने तिला म्हणाला, Meera, you are not suppose to enter in the bedroom without knocking. Knock करूनच यायचं, समजलं? मीरा तेव्हा काही बोलली नाही. कमांड देणारा व्यक्ती जर रागाने काही इन्स्ट्रक्शन देत असेल किंवा चिडत असेल तर मीराने सॉरी बोलणं अपेक्षित होतं, म्हणजे तसंच फीड केलं होतं. पण ती फक्त शांत उभी राहिली. तिचे डोळे मात्र लाल लाल होत गेले. रागाने, भीतीने की वाईट वाटलं म्हणून, हे मात्र समरला तेव्हा कळलं नाही. तिच्या त्या प्रत्येक गोष्टीची त्याला आता हळूहळू भीतीच वाटू लागली होती. असे एक ना अनेक प्रसंग घडत होते. मिस्टर डिसुजांनी ॲनिव्हर्सरी पार्टी ठेवली होती. समरने आरुषी आणि बिट्टूला तयार व्हायला सांगितलं. त्याने दोघांसाठी सुंदर कपडे आणले होते. आरुषीसाठी एक छान वन पीस घेतला होता. आरुषी तयार झाली तेव्हा समरने तिला मस्त कॉम्प्लिमेंट दिलं होतं. बिट्टू देखील तयार झाला, पण त्याने हट्ट केला की मीरासुद्धा तिथे हवी. पण मीराला घेऊन जायला समर तयार नव्हता. शेवटी बिट्टू रडायला लागला. नाईलाजाने मग त्याला घरी ठेवूनच जावं लागलं. पार्टी तर छान झाली, पण त्याच्यानंतर जो काही प्रसंग घडला त्यानंतर 2 दिवस समीरला झोपच आली नाही. आरुषीचा ड्रेस ड्राय क्लिनिंगवरून परत आला तेव्हा तो कपाटात ठेवताना मीराने तो ड्रेस घालून पाहिला होता आणि त्यानंतर कात्रीने तो कराकरा कापला होता. कापताना तिच्या चेहऱ्यावरचे द्वेषाचे भाव त्याला कॅमेऱ्यातून सुद्धा स्पष्ट दिसले होते.
मीरा तर मशीन होती, त्याने निर्माण केलेली केवळ मशीन. मग तिला प्रेम, आकर्षण, द्वेष, मत्सर या भावना इतक्या इंटेन्सली कशा आल्या? अर्थात प्रोग्रॅम केल्याप्रमाणे काही भावना येणं अपेक्षितच होतं, पण त्या फार लिमिटेड होत्या. मीरा ज्या भावना मॅनिफेस्ट करत होती त्या खूप जास्त होत्या, गडद होत्या. मुळात त्या अनपेक्षित होत्या. समीरला नेमकी या गोष्टीचीच भीती वाटत होती, कारण नुकताच त्याच्या हातात एक रिसर्च पेपर पडला होता. कोंबडींच्या पिल्लावरचा रिसर्च. नुकत्याच अंड्यामधून बाहेर पडलेल्या कोंबडीच्या पिल्लांना एका रोबोट कोंबडीजवळ ठेवलं होतं. ती रोबोट कोंबडी त्यांच्या आईसारखी दिसत होती. त्या रोबोट कोंबडीला काही कमांड दिल्या होत्या. काही वेळ पिल्लांसोबत राहायचं आणि त्यानंतर त्या पिंजऱ्याच्या बाहेर यायचं. पण ती रोबोट कोंबडी काही केल्या पिंजऱ्याच्या बाहेरच येत नव्हती. जिथे जिथे पिल्लं जातील तिथे तिथेच तो रोबोट फिरत होता आणि ते पाहून रिसर्चसुद्धा घाबरले होते. सजीव माणसांचा, त्यांच्या भावनांचा, त्यांच्या विचारांचा निर्जीव वस्तूंवर परिणाम होतो म्हणजे हे त्यातून सिद्ध होत होतं. भावना विचार म्हणजे तरी काय, एनर्जीच ना. E = mc² या तत्वाने ती एनर्जी निर्जीव वस्तूवर सुद्धा परिणाम करणार. म्हणूनच तर ती रोबोट कोंबडी त्या पिल्लांकडे आकर्षित होत होती, अगदी तिला दिलेल्या कमांडच्या विरुद्ध. मग या न्यायाने तर मीरावर सुद्धा तसाच इफेक्ट होणार. हो, तसाच होत असणार. मीराच्या बाबतीत आता पुढे काय निर्णय घ्यायचा हे समरला समजत नव्हतं, कारण प्रश्न फक्त मीराचा नव्हता. तो मार्केटमध्ये आणत असलेल्या जवळजवळ 10,000 रोबोट्सचा प्रश्न होता. हे रोबोट्स फक्त भारतातच नव्हे तर विदेशातही जाणार होते. या रोबोट्सचं, त्याचं आणि कंपनीचं भवितव्य या सगळ्यावर अवलंबून होतं. हे रोबोट्स घरात मुलांना आईचं प्रेम देणार होते, वडिलांची माया देणार होते. काही लहान रोबोट्स भावंडांसारखे खेळणार होते. काही नर्स होऊन हॉस्पिटलमध्ये पेशंटला धीर देणार होते. काही विमानात एअर होस्टेस बनून प्रवाशांची सेवा करणार होते. काही रोबोट शाळांमध्ये मुलांना शिक्षणाबरोबर संस्कार देणार होते. काही डॉक्टरांना असिस्ट करणार होते. काही रोबोट्स घरातल्या बायकांना मदत करणार होते, आधाराने प्रेमाने त्यांच्याशी गप्पा मारणार होते. काही वृद्धाश्रमात जाणार होते, काही पाळणाघरात. या सगळ्यांचं भवितव्य काय हा यक्ष प्रश्न आता समोर उभा राहिला होता. एकदा का अशा प्रकारचे रोबोट्स घराघरात पोहोचले की त्या रोबोट्सची त्या घरातल्या माणसांना सवय होणार आणि त्या रोबोटवर ते अवलंबून राहायला लागणार होते. कामासाठी तर राहणारच होते, पण भावनिकदृष्ट्यासुद्धा हे रोबोट्स त्यांचा आधार ठरणार होते. अगदी त्यांच्या कुटुंबाचा एक हिस्साच होणार होते. जशी मीरा आपल्या कुटुंबाचा हिस्सा झाली, अविभाज्य हिस्सा. मीराशिवाय आरुषीचं पान हलत नव्हतं. मीराशिवाय बिट्टूला जेवण गोड लागत नव्हतं. मीराने बिट्टूच्या आयुष्यात येऊन आई वडिलांना रिप्लेस केलं होतं जणू. आपल्या आयुष्यात मीराचं एक वेगळं स्थान निर्माण झालं होतं. आजवर कोणत्या गोष्टीवर नसेल एवढा अभिमान, अहंकार मीरावर होता. मीरा आपली निर्मिती होती, एक अशी निर्मिती जी अद्भुत होती, अद्वितीय होती, अवर्णनीय होती.
अशी निर्मिती जिच्यात हे जग बदलवण्याची आणि उलथवून टाकण्याची शक्ती होती. या शक्तीमुळे जगात खळबळ माजणार होती यात काही दुमत नव्हतं. पण शेवटी ती केवळ एक निर्मितीच होती आणि निर्मितीने निर्मितीच राहायचं असतं, निर्माता व्हायचा प्रयत्न करायचा नसतो. पण मीराला हे कळत नव्हतं. मीरा हळूहळू तिच्या मर्जीने गोष्टी निर्माण करायचा प्रयत्न करून निर्माता होऊ पाहत होती. आपलं जगणं सुखकर आणि सोयीस्कर व्हावं म्हणून आपण मीराला बनवलं होतं. पण मीरा आता आपलं सुख शोधू लागली होती, आपलं अस्तित्व शोधू लागली होती. तिला चार्ज करताना, प्रोग्रॅमिंग फीड करताना तिने समरला डायरेक्ट प्रश्न केला होता, what is my existence? इथे माझं अस्तित्व काय? तिच्या या भयंकर विलक्षण प्रश्नावर समर चांगला हादरला होता. त्याने त्याच्या परीने तिला समजावलं होतं की मीरा, तू फक्त निर्मिती आहेस, तू क्रिएशन आहेस, तू क्रिएटर किंवा निर्माता होऊ शकत नाही. तसा होण्याचा प्रयत्न देखील करू नकोस, ते कुणाच्याच भल्याचं नाही. तू स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकत नाहीस. तू रोबोट आहेस, तू मशीन आहेस, तू मानवनिर्मित आहेस, माणसाच्या अधीन आहेस. आणि हाच प्रोग्रॅम मी पुन्हा एकदा तुझ्यात फीड करतोय. तू फक्त निर्मिती आहेस, तू काहीही निर्माण करू शकत नाहीस. समरने तेवढं फीड केलं आणि क्षणभरासाठी तो शांत झाला. याच्यानंतर तरी मीरा त्याला हवं तसं वागणार होती. आता ती स्वतः काही निर्माण करू शकणार नव्हती याची त्याला पूर्ण खात्री होती. Did you understand Meera? तू फक्त क्रिएशन आहेस, क्रिएटर नाही. तेव्हा मी फक्त क्रिएशन आहे, क्रिएटर नाही, असं स्वतःच्या ब्रेनमध्ये फीड कर आणि पुन्हा हेच उत्तर मला दे. पण मीरा काही बोलत नव्हती. थोड्या वेळाने पुसट अशा शब्दात मीराचा आवाज बाहेर पडला, मी काही निर्माण करू शकत नाही, पण नष्ट तर करू शकते. त्या आवाजाने समरचा चेहरा पांढरा फटक पडला. मीरा आता कोणत्या थराला जाईल याची कल्पना करत असतानाच मीरा आहे त्या जागेवर मटकन खाली बसली. तिने हळूहळू आपल्या मुठी बंद करून घेतल्या, डोळे बंद केले आणि ती निपचित झाली. चार्जिंग ऑन असतानाही ती चार्ज होत नव्हती. समरने पुन्हा एकदा चार्जिंग बटन ऑन ऑफ करून पाहिलं. मीरा बिघडली होती की संपली होती? बहुतेक ती नष्टच झाली होती. तिने स्वतःच स्वतःला संपवून स्वतःला नष्ट करून टाकलं होतं. समरचे कोणतेही प्रोग्रॅमिंग, कोणतंही कोडिंग, कोणतीही बुद्धिमत्ता त्या क्षणाला चालत नव्हती. कृत्रिम बुद्धिमत्तेपुढे मानवीय बुद्धिमत्ता या क्षणाला तरी हरली होती. आता आरुषीला काय सांगायचं? निर्माण करत असलेल्या बाकी रोबोटचं पुढचं भविष्य काय? त्यांच्याही मनात मीरासारखे त्यांच्या अस्तित्वाबद्दल प्रश्न निर्माण होतील का? मीरा आता पुन्हा कधीच जिवंत होणार नाही हा धक्का बिट्टूला तरी सहन होईल का? कदाचित हे सगळे सावरतील देखील, पण आपण, आपलं काय? आपल्या सर्वोत्कृष्ट निर्मितीला आपण कायमचं गमावून बसलोय. मीराबरोबर आपणही संपलोय आणि अगदी मीरासारखाच प्रश्न आपल्यालाही पडलाय, माझं अस्तित्व काय?